मराठा आरक्षणासाठीचा लढा उभारणारे मनोज जरांगे पाटील आजपासून म्हणजेच पंचवीस जानेवारीपासून आंदोलन सुरू करत आहेत. अंतरवाली सराटीमध्ये राज्यभरातून मराठा समाजातील लोक जमले असून आता ही आरपारची लढाई आहे असे त्यांचे म्हणणे आहे. एक वर्षापूर्वी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यासंदर्भात आणि मराठा समाज आणि कुणबी समाज एकच असल्याच्या संदर्भातील अध्यादेश शासनाने काढला होता. त्याला एक वर्ष उलटून गेली तरीही आमच्यावर कोणतीच कारवाई झाली नसल्यामुळे जरांगे पाटील यांनी नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी आरक्षण मिळाल्याशिवाय आपण उपोषण मागे घेणार नसल्याचा निर्धारही जरांगे पाटील यांनी व्यक्त केला आहे. मराठा आरक्षणासाठी आजपासून मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषण करणार आहेत. मराठा आरक्षणासाठी जरांगे पुन्हा एकदा मैदानात उतरल्याचे पाहायला मिळत असून जालन्यातील अंतरवाली सराटीमध्ये आजपासून मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा हा आठवा टप्पा असणार असून त्यांनी याआधी सात टप्प्यात उपोषण केल्याचे पाहायला मिळाले. मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना म्हटले आहे की उपोषण आहे, मराठे निघाले, त्यांना राजकारणाचे काही देणं घेणं नाही, त्यांच्या पुढे लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, ते त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहे. सरकारला मुख्यमंत्री फडणवीसांना मराठे मोठे होऊ द्यावे वाटत आहेत की नाही हे आता उघड होणार आहे. मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू झाल्यानंतर आता सरकार नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे सगळ्यांचेच लक्ष लागले आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण सरकार देणार की आणखी काही पर्याय म्हणून जरांगे पाटील यांच्या समोर ठेवणार या संदर्भातील वेगळी चर्चा सुरू झाली आहे. पण एक मात्र झाले आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणामुळे आता सरकारची कोंडी होणार हे मात्र निश्चित. अशाच विविध माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.